नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक पहिला पेपर वन महाराष्ट्र सेट परीक्षेसाठी जनरल पेपर आहे आणि यामध्ये टोटल आपल्याला दहा युनिट अभ्यासक्रमामध्ये दिलेले आहे. यापैकी अभ्यासक्रमातून आपण युनिट क्रमांक वन teaching aptitude याला आपण सुरुवात केलेली आहे आणि आजचा क्लास आपला लेक्चर क्रमांक इलेव्हन आपल्याला दिसून येते आणि या लेक्चरमध्ये आपण मूल्यांकनाचे प्रकार याविषयी अभ्यास करणार आहोत. टाईप ऑफ इव्हॅल्युएशन हे अत्यंत महत्त्वपूर्ण टॉपिक आहे आणि महाराष्ट्र सेट परीक्षेमध्ये वारंवार विचारला जाणारा हा एक टॉपिक आहे, त्यामुळे कोणीही या टॉपिकला स्किप करू नये. सोबतच महाराष्ट्र सेट परीक्षा यासाठी कंप्लीट कोर्स सुद्धा अवेलेबल आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की महाराष्ट्र सेट परीक्षा एप्रिलमध्ये आहे. सो <clears throat> exam target करण्यासाठी कंप्लीट कोर्स सुद्धा अवेलेबल आहे आणि या कंप्लीट कोर्समध्ये आपल्याला डेली बेसिसवर लाईव्ह व्हिडिओ लेक्चर्स मिळणार. दोन आपले क्लासेस <clears throat> होत असतात, ज्यामध्ये सहा पी एमला एक teaching aptitude आपण सुरू केलेली आहे आणि सात पी एमला आपण बघतो मॅथमॅटिकल रिझनिंग यांचा अभ्यास करीत असतो. रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा व्हिडिओ लेक्चर्स अवेलेबल आहे. फुल सिलेबस नोट्स आहे. टोटल दहा युनिट्सवर आधारित नोट्स आपल्याला प्रोव्हाइड केले जातील. फुल सिलेबस मॉक टेस्ट आहे आणि या मॉक टेस्टमध्ये प्रत्येक मॉक टेस्टमध्ये पन्नास प्रश्न शंभर गुणांसाठी आहे. दोन हजार प्लस एम सी क्यूची सिरीज आहे. सोबतच P Y Q with detail solution आपल्याला मिळणार आहे. वीकली टेस्टमध्ये आपल्याला एक टेस्ट बुधवारला मिळेल आणि एक टेस्ट आपल्याला शनिवारला मिळेल. सो अशा प्रकारच्या वीकली टेस्टमध्ये आपल्याला दोन टेस्ट अवेलेबल आहे, जेणेकरून वीकमध्ये पूर्ण वीकमध्ये बघा आपण जे काही महत्त्वपूर्ण बाबींचा अभ्यास थेरी थ्रू कर करत असतो तेच आपल्याला M C Q through practice जे आहे ते वीकली टेस्टच्या माध्यमातून होत असते. यासाठी आपण नवीन बॅच सुरू करीत आहोत अठरा तारखेपासून, म्हणजे मंडेपासून आपली नवीन बॅच जी आहे ती सुरू होत आहे. या नवीन बॅचला लवकरात लवकर जॉईन करा. जॉईनिंग करण्यासाठी फीज मात्र तीन हजार आहे. यावर थर्टी पर्सेंट डिस्काउंट आहे आणि मात्र एकवीसशे रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स विथ गॅरंटी आपल्यासाठी अवेलेबल आहे. यासोबतच ग्लोबल ऑनलाईन ॲप आपण डाउनलोड करू शकता किंवा ऑफिशियल नंबर्स आहे यावर कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर महाराष्ट्र सेट पेपर वनच्या बॅचला जॉईन करा. सो हा सिलेबस आहे, जवळपास हा संपूर्ण सिलेबस आपण कव्हर केलेला आहे आणि आज आपण बघणार आहोत मूल्यांकनाचे प्रकार, ठीक. आणि उद्याला आपण पूर्णतः टॉपिक जे आहे ते कव्हर करून घेणार. याचा अर्थ उद्या आपला पूर्णतः teaching aptitude हा जो युनिट आहे, महत्त्वपूर्ण युनिट आहे, ते कंप्लीट होणार. यासोबतच कंप्लीट महाराष्ट्र सेट पेपर टू चे कंप्लीट कोर्सेस सुद्धा अवेलेबल आहे. यामध्ये कॉमर्स आहे, management, computer science, political science, history, economics, Marathi आणि केमिस्ट्री यांचे सुद्धा कोर्सेस अवेलेबल आहे.
महाराष्ट्र सेट पेपर क्रमांक टू याची सुद्धा बॅचेस आपली स्टार्ट झालेली आहे. याची जॉईनिंगची फीज मात्र दहा हजार आहे. यावर डिस्काउंट मिळेल आपल्याला ट्वेंटी पर्सेंट. ओके, मात्र आठ हजार मध्ये आपल्याला पेपर टू अवेलेबल आहे विथ पेपर वन. ओके, दोनही पेपर यामध्ये आपले कव्हर होणार. हे ऑफिशियल नंबर्स आहे, यावर कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर कोर्सला जॉईन करा. सो काल आपण इव्हॅल्युएशन याविषयी बेसिक बघितलं आहे आणि बोधात्मक, भावनात्मक आणि क्रियात्मक अशा प्रकारे चित्र आहे आणि ब्लूम टेक्सोनॉमी अनुसार आपण त्यांचा अभ्यास अध्ययन केलेला आहे. सो आज आपण मूल्यांकनाची व्याख्या बघूया, डेफिनेशन ऑफ इव्हॅल्युएशन बघूया. टार्गोसो आणि ॲडम यांच्या मते मूल्यांकन करणे म्हणजे एखाद्या प्रक्रिया किंवा वस्तूचे महत्त्व निश्चित करणे असं सांगितलेलं आहे. सो कोठारी आयोगाने सुद्धा मूल्यांकनाविषयी आपलं मत मत जे आहे ते व्यक्त केले आहे. ठीक, सो सोप्या भाषेत जर आपल्याला मूल्यांकन समजून घ्यायचं आहे तर काय आहे एक्झॅक्टली मूल्यांकन? सो इव्हॅल्युएशनची ही एक अशी प्रोसेस आहे ज्यामध्ये एखाद्या पर्टिक्युलर सब्जेक्टमध्ये विद्यार्थ्यांची काय रुची आहे, है ना, रुची म्हणजे इंटरेस्ट आहे, किंबहुना काय त्याची कमजोरी आहे, का बरं विद्यार्थी एखाद्या पर्टिक्युलर विषयामध्ये कमजोर आहे, याविषयी जाणून घेण्याची जी प्रक्रिया आहे ते मूल्यांकन आहे. मूल्यांकनाचे विविध प्रकार दिसून येतात. सतत मूल्यांकन आहे किंवा एंड ऑफ the session मध्ये जे मूल्यांकन केलं जातं. सो अशा विभिन्न प्रकारच्या इव्हॅल्युएशनचा अभ्यास आपल्याला आजच्या क्लासमध्ये करायचा आहे. त्यानुसार कोठारी आयोगाने जे डेफिनेशन दिलेली आहे ते बघा. मूल्यांकन ही एक सतत प्रक्रिया आहे, संपूर्ण शिक्षण प्रणालीचा एक अंगीकृत हा भाग आहे. शिक्षकाच्या उद्दिष्टांशी जवळून संबंधित असतात. आता बघा, शिक्षक जे आहे ते विद्यार्थ्यांचं विकासासाठी किंवा <clears throat> अचिव्हमेंटसाठी जवा जबाबदार ठरतो, है ना. That's why म्हटलेलं आहे की शिक्षकांच्या उद्दिष्टांचं जवळीक संबंध प्रस्थापित करतात आणि विद्यार्थ्यांच्या अभ्यासाच्या सई सवयीवर आणि शिक्षकांच्या शिकवण्याच्या पद्धतीवर खूप प्रभाव पडतो. आता बघा, एखाद्या विद शिक्षकाला नॉलेज खूप आहे पण त्यांचं कम्युनिकेशन स्किल नाही. सो यातून काय होतं, शिक्षणाची प्रोसेसमध्ये बाधा, प्रभावी संप्रेषणात बाधा आपण बघितले आहे. सो ते येत असतात. त्यामुळे केवळ शैक्षणिक कामगिरीच नाही तर सुधारण्यातही मदत होणं आवश्यक आहे. बघा, इव्हॅल्युएशन हे फक्त विद्यार्थ्यांसाठीच नाही तर शिक्षकांसाठी सुद्धा आपल्या जे काही आपण पद्धती वापर करीत आहोत ते सुधारण्यासाठी, त्यामध्ये बदल घडवून आणण्यासाठी इव्हॅल्युएशन खूप महत्त्वपूर्ण आहे. भारतीय शिक्षण आयोगाने सुद्धा मूल्यमापनाची एक व्याख्या दिलेली आहे, ती म्हणजे मूल्यांकन ही निरंतर प्रक्रिया आहे, ती सुरूच असते आणि ती संपूर्ण शिक्षण प्रणालीचाच अविभाज्य भाग आहे आणि त्यांचा शैक्षणिक उद्देशांशी जवळचा नाता आहे. इव्हॅल्युएशन बघा ना, चालत असते, कंटिन्युअस चालत असते. पहिली, दुसरी, तिसरी तेव्हापासून तर जिथपर्यंत आपण शिक्षण करीत असतो तोपर्यंत आपलं इव्हॅल्युएशन जे आहे ते सुरू असते. त्यामुळे हे निरंतर आहे आणि आपण जेव्हा एज्युकेशन म्हणजे आपलं हे पार्ट ऑफ एज्युकेशन आहे है ना. सो अशा प्रकारे मूल्यमापनाच्या काही डेफिनेशन्स आपल्याला दिलेल्या आहेत. शैक्षणिक क्षेत्रातील मूल्यमापन हा केवळ शिकवणाऱ्याच्या उपलब्धीच नव्हे तर अभ्यासक्रमातील विविध उद्दिष्टे देखील मोजण्याचा प्रयत्न करतात. ओके, सोबतच काही आणखीन उद्दिष्ट ऑब्जेक्टिव्स आहेत. मूल्यांकन सर्व विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कामगिरीच्या पातळीचा निराधारण करते. मूल्यमापन प्रणालीचा वापर विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कामगिरीच्या आधारे एक प्रकारे मार्गदर्शक आणि समुपदेशक प्रदान करण्याचं कार्य करीत असते. Evaluation system application provide guidance and counselling to student to based on academic performance. म्हणजे मूल्यमापन प्रणाली जी आहे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कामगिरीबद्दल काय करते, गाईडलाईन प्रोव्हाइड करते आणि आवश्यकता भासल्यास त्यांना काय करते, काउन्सिलिंग करते, म्हणजे समुपदेशन देण्याचं कार्य सुद्धा इव्हॅल्युएशनच्या माध्यमातून होत असतं. विद्यार्थ्यांची निवड, वर्गीकरण, पदोन्नती मूल्यमापनाच्या आधारे ठरत असते. बघा ना, विद्यार्थ्यांचं क्लासिफिकेशन म्हणजे कोण हुशार आहे, कोण मध्यम आहे, कोण खूपच ढ आहे बा, हे सुद्धा आपण इव्हॅल्युएशनच्या माध्यमातून माहीत करू शकतो. यांमध्ये जर मध्यमवर्गीय विद्यार्थी आहे तर त्यांचं थोडं प्रोग्रेस झालं का हे सुद्धा आपल्याला इव्हॅल्युएशनच्या माध्यमातून पाहता येते, है ना. विद्यार्थ्यांच्या अपयशांची आपण कारण निदानात्मक संशोधनातून शोधतो आणि उपाययोजना करतो, बरोबर आहे. सो आवश्यक आहे मूल्यांकन. गुणवत्तेच्या आधारावर विद्यार्थ्यांना पुरस्कार आपण देतो, शिष्यवृत्ती देतो, है ना. ओके, गुणवत्तेच्या आधारावर शिष्यवृत्ती सुद्धा दिली जाते आणि अध्यापन पद्धतीत सुधारण्यासाठी वेळोवेळी केलेले मूल्यांकन हे प्रभावी आणि परिणामभिमुख स्थितीमध्ये आवश्यक ठरतात. सो मूल्यांकनाचे काय महत्व आहे? सो पहिली गोष्ट तर मूल्यांकन हे कंटिन्युअस चालणारी प्रो प्रो प्रोसेस आहे, ठीक, हे सतत सुरू असते है ना. प्रत्येक वर्गामध्ये आपलं इव्हॅल्युएशन होत असतं, देनच आपण समोरच्या वर्गाकडे जातो. मूल्यमापन हे एक सर्वसमावेशक प्रणाली आहे जी विद्यार्थ्यांच्या वर्गातील तीन पैलू, पहिला म्हणजे कॉग्निटिव्ह आहे, संज्ञानात्मक आहे, दुसरं म्हणजे भावनिक आणि तिसरं म्हणजे क्रियाशील. ओके, सो आपण ब्लूम टेक्सोनॉमीमध्ये तीन <clears throat> पक्ष बघितले, ज्यामध्ये संज्ञानात्मक म्हणजे बोधात्मक होणार, ठीक, भावनिक म्हणजे इमोशनल असतं आणि कार्यात्मक कार्यात्मक म्हणजे क्रियाशील असतं, ठीक. सो अशा प्रकारचं आपण आ, कालच आपण अभ्यास केलेला आहे की मूल्यांकन जे आहे या तीनही पैलूंना, म्हणूनच तीन पैलू अगोदर आपण अभ्यासलेले आहे काल आणि आज आपण मूल्यांकनाचे प्रकार बघित आहोत. सामाजिक उद्दिष्ट आणि गरजानुसार शिक्षण निश्चित केले जातात. मूलभूत मूल्यापण मूल्यमापन प्रणाली वस्तुनिष्ठ निश्चित प्रक्रिया आहे.
पूर्वनिर्धारित उद्दिष्टांच्या प्राप्तीकरिता मूल्यांकन केले जाते. बघा, मूल्यांकन असंच होतं का, आपण करायचं, आज आपण ठरवलं की आज आपण मूल्यांकन करू तर करणार, असं होतं का? असं नाही. तर लक्षात घ्या, मूल्यांकनाचं काहीतरी ऑब्जेक्टिव्ह असतं. ऑब्जेक्टिव्ह म्हणजे काय, तर पर्टिक्युलर काहीतरी उद्दिष्टे असतात. जसं विद्यार्थी <clears throat> last एक्झामिनेशनमध्ये याचं काय स्कोर होतं आणि या एक्झामिनेशनमध्ये विद्यार्थ्यांनी काय स्कोर केलेलं. पर्टिक्युलर हिस्ट्रीमध्ये एखादा विद्यार्थी सतत जर मागे आहे तर का बरं मागे आहे हे जाणून घेण्यासाठी इव्हॅल्युएशन जे आहे ते खूपच महत्त्वपूर्ण ठरत असतं. ठीक. <clears throat> मूल्यांकन ही आत्मनिर्णय प्रक्रिया आहे ज्याद्वारे ही शिक्षक संबंधित विधी शिकणे, अनुभवानुसार प्रभावशीलता या संबंधित <clears throat> progress होत असतात. मूल्यमापन प्रणाली विद्यार्थी केंद्रित क्रियाकलापाची, बघा मूल्यमापन करतो आपण, ठीक. सो कोणाचे आपण मूल्यमापन करीत असतो, पर्टिक्युलर स्टुडंटचं आपण काय करीत असतो, मूल्यमापन करीत असतो. ठीक. सो याचा अर्थ आपलं केंद्र कोण आहे मूल्यांकनाचा, स्टुडंट आहे. ठीक. तर यातून काय होतं, अंतर्गत पूर्वनिर्धारित उद्दिष्टांच्या आधारे विद्यार्थ्यांचा अपेक्षित बदल झाला आहे का नाही, है ना. म्हणजे लास्ट इयर समजा जर तुम्ही तुमचं वीक पॉइंट जर मॅथ आहे, सो या टाइमला तुम्ही मॅथमध्ये प्रोग्रेस केली का हे जाणून घेण्यासाठी आपण काय करीत असतो, मूल्यांकन करीत असतो. इतकं कळलेलं? समोर बघा, मूल्यमापन ही सहकारी प्रक्रिया आहे, कारण त्यातून बघा आपले लूप होल्स म्हणजे पॉझिटिव्ह साईड आणि निगेटिव्ह साईड ज्याला आपण म्हणतो ना, जाणून घेण्यास मदत होते. आणि या माध्यमातून मूल्यमापनाच्या विद्यार्थ्यांची कमकुवतता आणि भक्कम बाजू, म्हणजे बघा ना, जे आपलं खूपच वीक पॉइंट आहे ते आपल्याला जाणून घेण्यास मदत होते आणि ज्यामध्ये आपण वन ऑफ the best म्हणतो ना, आपण खूपच आपल्या विषयामध्ये आपल्या कमांड आहे है ना, तर ते सुद्धा जाणून घेण्यासाठी इव्हॅल्युएशन अत्यंत आवश्यक आहे. येथे ते विद्यार्थ्यांना अधिक प्रयत्न करण्यास प्रवृत्त करतात है ना. इव्हॅल्युएशनच्या माध्यमातून आपलं प्रोग्रेस सांगितलं जातं आणि आपल्याला आणखीन कोणत्या <clears throat> यामध्ये आणखीन प्रोग्रेस करायची आहे हे सांगण्याचं काम सुद्धा इव्हॅल्युएशनच्या माध्यमातून होत असतं. मूल्यमापन विद्यार्थ्यांना उत्कृष्ट परिणाम मिळवण्यासाठी आणि प्रयत्न तीव्र करण्यासाठी मदत करते. ऑब्व्हियसली गोष्ट आहे की जर आपण इव्हॅल्युएशन पर्टिक्युलर स्टुडंटचं करत आहे तर त्याचं प्रोग्रेस है ना जाणून त्याला आणखीन काय त्यामध्ये सुधारणा करायला हवी जेणेकरून त्याला चांगला निकाल भेटेल यासाठी आपण सुनिश्चित करीत असतो. सो पहिला आहे प्लेसमेंट असेसमेंट. इव्हॅल्युएशनाचे म्हणजे मूल्यमापनाचे प्रकार आपण बघूया आता.
ठीक. सो पहिला आहे प्लेसमेंट असेसमेंट. ठीक, प्लेसमेंट मूल्यांकन, सर संरचनात्मक मूल्यांकन फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन याला म्हणतात, सारांशात्मक मूल्यांकन म्हणजे समर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन याला म्हणणार आणि निदानात्मक मूल्यांकन म्हणजे डायग्नोस्टिक इव्हॅल्युएशन. ओके, सो या चार पद्धतीचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्यामधून पहिला आहे प्लेसमेंट मूल्यांकन. बरं, आता प्लेसमेंट मूल्यांकन काय आहे, तर यामध्ये जे आपलं स्टुडंट आहे याचं ज्ञान आणि यामध्ये असलेले स्किल याविषयी माहीत होत असते. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्यांचं स्किल आणि कौशल्य जाणून घेण्यासाठी आपण प्लेसमेंट इव्हॅल्युएशन करणार. ठीक, जे अध्यापनाच्या सुरुवातीला होते. कुठं? बिगनिंग, याला करा हायलाइट. हा कोणता आहे? बिगनिंग ऑफ टीचिंग म्हटलेला आहे. म्हणजे टीचिंग प्रोसेसच्या मधामध्ये म्हटलं का यांनी की प्लेसमेंट मूल्यांकन जे आहे ते <clears throat> मधात होणार आहे का किंवा सतत होणार आहे का? नाही. तर प्लेसमेंट मूल्यांकन म्हणजे काय? सो प्लेसमेंट मूल्यांकन म्हणजे असं मूल्यांकन जे स्टार्टिंगमध्येच होणार. बिगनिंग म्हणजे स्टार्टिंगमध्येच होणार. सुरुवातीला जे मूल्यांकन होतं त्याला आपण कोणतं मूल्यांकन म्हणणार आहोत? त्याला आपण प्लेसमेंट मूल्यांकन म्हणणार. ठीक, फॉर एक्झाम्पल आपली एंट्रन्स एक्झाम बघा. प्लेसमेंट मूल्यांकन एखाद्या अभ्यासक्रमासाठी किंवा विषयासाठी विद्यार्थ्यांची योग्यतेचा तपास करते. याचा अर्थ आपली एलिजिबिलिटी यामध्ये काय केली जातं? चेक केले जातं. बरं, आपल्याला जर आपली एलिजिबिलिटी टे-, टेस्ट करायची आहे तर त्यासाठी प्रवेशपत्रिका द्यावी लागतं. फॉर एक्झाम्पल बी एड घ्या. जर आपल्याला बी एडमध्ये काय करायचं आहे, ॲडमिशन घ्यायची आहे, सो त्यासाठी ऑब्व्हियसली सी ई टी नावाची एक परीक्षा आपल्याला द्यावी लागते आणि जेव्हा आपण त्या, अ, परीक्षा देतो त्यानंतरच आपण काय करीत असतो, ॲडमिशन घेऊ शकतो. याचा अर्थ प्लेसमेंट मूल्यांकन हे सुरुवातीला घेतली जाणारी एक प्रकारची काय आहे, परीक्षेच्या फॉर्ममध्ये आहे. हे काय मधामध्ये होणार का? म्हणजे <clears throat> आता बा सेशन आपलं सुरू झालेलं आहे, मधामध्ये एक करूया, एंडमध्ये एक करूया, असं काही मूल्यांकन करणार का? नाही. प्लेसमेंट मूल्यांकन म्हणजे असं मूल्यांकन आहे जो सुरुवातीलाच केला जातो. हे एक वर्ड आहे जे तुम्हाला आपल्या नोट्स काढत असताना वरच्या बाजूलाच तुम्हाला काय करायचं आहे, नोट डाऊन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारचं कन्फ्युजन जे आहे ते तुम्हाला राहू नये. त्यासाठी तुम्ही काय करायचं, प्लेसमेंट मूल्यांकन लिहिलं की सुरुवात लिहून घ्या, जेणेकरून इझी जाईल. दुसरं बघूया फॉर्मेटिव्ह. ठीक आहे, प्लेसमेंट कधी केलं जातं? सुरुवातीला. एंट्रन्स परीक्षेचं नाव लक्षातच ठेवून घ्या. आता रचनात्मक मूल्यांकन आपण, आपण बघूया.
जेव्हा शिक्षण कार्यक्रमाची गतिविधी चालू असते, म्हणजे आपलं शैक्षणिक सत्र जे आहे ते सुरू असते है ना, ही पद्धत <clears throat> जे शैक्षणिक सत्र आहे त्यांचे महत्त्व जाणून घेण्यास उपयुक्त आहे आणि हे प्रक्रियेवर लक्ष केंद्रित करते. आता या मूल्यांकनाद्वारे विद्यार्थ्यांना शिकण्याची उद्दिष्टे साध्य होण्यास यश आणि अयशस्वी झाल्याबद्दल जे फीडबॅक आहे ते मिळतं. ओके, बरं. संरचनात्मक मूल्यांकन हे अंतर्गत इंटरनल आहे म्हटलं, अंतर्गत विद्यार्थ्यांचे अंतर्गत हा मूल्यांकन आहे. अध्यापनासंबंधित काय काय चुका आहे त्या सुधारण्यासाठी हा जो मूल्यांकन आहे तो केला जातो, ज्याला संरचनात्मक सॉरी रचनात्मक मूल्यांकन असं म्हटलं जाते. ठीक, बरं. हे अभ्यासक्रमाच्या कालावधीत म्हणजे आपलं शैक्षणिक सत्र सुरू आहे ना, तर शैक्षणिक सत्र सुरू असताना केला जातो म्हटलं. ठीक, ठीक आहे, बरं. तर तेव्हा केला जातो. या मूल्यांकनाद्वारे विद्यार्थ्यांना शिकण्याची उद्दिष्टे साध्य होतात, यश आणि अपयशाबद्दल माहिती होते. ओके, बरं. सो यामध्ये काय तुम्ही लक्षात घेणार आहे, जसं की बघा <clears throat> हा काय हा कोणत्या प्रकारचं रचनात्मक मूल्यांकन म्हणजे काय, हा अंतर्गत स्वरूपाचं काय आहे मूल्यांकन आहे. यामध्ये फॉर एक्झाम्पल एखादी क्विज, ठीक आहे, किंवा मग युनिट टेस्ट, ठीक आहे, किंवा मग चॅप्टर टेस्ट या माध्यमातून काय केलं जातं, मूल्यांकन केलं जातं. म्हणजे हा काय आहे, सतत मूल्यांकन आहे. ओव्हरऑल जर बघितलं सतत होत राहील. ठीक आहे, हा एंड ऑफ the session होणार का, नाही. प्लेसमेंट पहा, इथे काही कीवर्ड्स आहे, जसं प्लेसमेंट इव्हॅल्युशन हा जो आहे तो कधी होणार, स्टार्टिंगमध्ये होणार, एकदम सुरुवातीला. ठीक, बट जेव्हा आपण फॉर्मेटिव्हचा विचार करीत असतो तर फॉर्मेटिव्ह कधी होतं, सतत होतं. ठीक आहे, समजा एखादी <clears throat> एखादी फॉर्मेटिव्ह, ठीक, सो फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युशन म्हणजे काय, शैक्षणिक सत्र सुरू असताना सतत, जसं फॉर एक्झाम्पल तुमचं पहिले चॅप्टर टेस्ट होणार, ठीक, त्यावर तुमची युनिट टेस्ट होईल, त्यावर तुमचा सेमेस्टर होईल है ना, आणि मधामध्ये क्विज सुद्धा होणार. सो अशा प्रकारचं आपल्याला इव्हॅल्युशन जे आहे सतत है ना, जे दिसून येते ते कुठे दिसतं आपल्याला, तर फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युशनमध्ये. ओके, यानंतर आहे डायग्नोस्टिक इव्हॅल्युशन, निदानात्मक मूल्यांकन. आता निदानात्मक मूल्यांकन कधी केले जाते? सो विद्यार्थी शिक्षका शिक्षणाची उद्दिष्टे पूर्ण करत आहे की नाही है ना, ते रचनात्मक मूल्यांकन ठरवते. स्वमूल्यांकन एक पाऊल पुढे करते, ज्यामध्ये ते विद्यार्थ्यांना शिकण्याशी संबंधित समस्यांचे निराकरण करतात. आता बघा, हा तर मी या अगोदर सुद्धा सांगितलेला आहे. निदान यामध्ये विद्यार्थ्यांचे जे अपयश आहे है ना, याचं कारण शोधलं जातं. फॉर एक्झाम्पल एखादा विद्यार्थी जे आहे पर्टिक्युलर मॅथमध्ये जर फेल होत आहे आणि अनादर जे सब्जेक्ट्स आहे है ना, बाकीचे जे इतर विषय आहे त्यामध्ये तो पास होत आहे, पण पर्टिक्युलर एकच विषय असा आहे तो म्हणजे मॅथ, ज्यामध्ये विद्यार्थी स्कोअर करू शकत नाही. तर का बा हा का जे आहे ते शोधण्याचं म्हणजे कारण शोधण्याचं काम जे आहे ते निदानात्मक मूल्यांकनामध्ये केलं जातं. ठीक. अभ्यासात नापास झालेल्या विद्यार्थ्यांच्या अपयशांची कारणे शोधणे याला निदानात्मक मूल्यांकन म्हणतात. याचा अर्थ प्लेसमेंट, ठीक, प्लेसमेंट इव्हॅल्युशन हा कधी केला जातो? सो प्लेसमेंट इव्हॅल्युशन हा केला जातो स्टार्टिंगला, म्हणजेच सुरुवातीला. कोणत्याही शैक्षणिक क्षेत्राला सत्राला, ठीक, म्हणजे सेशनला सुरुवात होत असतं त्या टाइम पिरियडला, सॉरी, कोणत्याही क्षेत्रामध्ये जेव्हा आपण ऍडमिशन घेत असतो त्यावेळी जी एंट्रन्स एक्झाम होत असतात, ठीक, त्याचं एक्झाम्पल म्हणजे प्लेसमेंट इव्हॅल्युशन. यानंतर आपण बघितलं फॉर्मेटिव्ह, ठीक, फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युशन. ठीक, फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युशन म्हणजे काय असतं? फॉर्मेटिव्ह म्हणजे सतत, ठीक, म्हणजे एखाद्या शैक्षणिक सत्राच्या दरम्यान आपलं सुरुवातीला बघा एखादे शैक्षणिक सत्र सुरू होतं, ज्यामध्ये पहिले आपण वर्गात शिक्षक आपले चॅप्टर वाईज टेस्ट घेत असतात, चॅप्टर झाले की युनिटवर आपल्याला घेऊन येतात, युनिटवरून आपल्याला सेमिस्टर देतात. याचा अर्थ हे मूल्यांकन कसं होणार? सतत होणार. ठीक, यामध्ये बॅरियर आहे का? नाही. फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युशन हा सतत मूल्यांकन आहे जो शैक्षणिक क्षेत्राच्या सुरुवातीला, मधामध्ये, शेवटमध्ये अशा सगळ्याच प्रकारे जे आहे ना ते घेतलं जात असतं. ओके, सो ह्या दोघांमध्ये काही प्रॉब्लेम नाही है ना, खूपच सोपं आहे. ठीक, याचे प्रश्न सुद्धा सोपे असतात, फक्त कन्सेप्ट तुम्ही व्यवस्थित आणि योग्य प्रकारे जाणून घ्या, जेणेकरून काय होणार यातून जेही प्रश्न आले समजा त्याला आपण योग्यरित्या आन्सर देऊ शकू, है ना. सो प्लेसमेंट सुरुवातीला म्हणजे एंट्रन्स, प्लेसमेंट एंट्रन्स असं तुम्ही जोडून घ्या. फॉर्मेटिव्ह सतत म्हणजे हा काय इव्हॅल्युशन कोणता आहे तर हा सतत आहे, नेहमी नेहमी होत राहणारा आहे. ठीक आहे, बरं. यानंतर डायग्नोस्टिक आपण बघितलेलं, ठीक आहे, इथे लिहिते मी. बरं, यानंतर आपण काय बघितलं, डायग्नोस्टिक है ना इव्हॅल्युशन बघितलं. ठीक, सो हा इव्हॅल्युशन कोणता आहे? सो हा इव्हॅल्युशन म्हणजे कारणे शोधतो. ठीक, कारणे कोणाची बा, तर विद्यार्थी पर्टिक्युलर समजा मॅथचा सब्जेक्ट आहे, ठीक, मॅथच्या सब्जेक्टमध्ये का बरं विद्यार्थी नापास होत आहे आणि बाकी जे सोशल सायन्सचे जे सब्जेक्ट आहे त्यामध्ये त्यांना खूप चांगला स्कोर आहे. सो तर मॅथमध्ये त्याचं कन्सेप्ट क्लिअर नाही असं कारण इथे शोधावं लागतं, है ना. म्हणजे पर्टिक्युलर एखाद्या विद्यार्थ्यांच्या अपयशांची कारणे शोधण्याचं कार्य आपण कोणत्या इव्हॅल्युएशनमध्ये करीत असतो? डायग्नोस्टिक इव्हॅल्युएशनमध्ये आपण करीत असतो. सो हे तीनही क्लिअर आहे. इव्हॅल्युएशन काय आहे? सो एखाद्या विद्यार्थ्यांचं पर्टिक्युलर सब्जेक्टमध्ये किंवा त्याच्या अनुसार जे आहे त्याच्या अपयशाची कारणे शोधण्यासाठी आपण इव्हॅल्युएशन करीत असतो. इव्हॅल्युएशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची कितपत प्रगती झालेली आहे है ना, हे जाणून घेण्यासाठी आपल्याला मदत होत असते, है ना. त्यासाठी आपण प्लेसमेंट इव्हॅल्युएशन करतो, म्हणजे एंट्रन्स परीक्षा आयोजित करतो आणि त्यानुसार नंतर प्रोसेस होतं, बरोबर. फॉर्मेटिव्हमध्ये शैक्षणिक सत्रामध्ये सतत मूल्यांकन केलं जातं. डायग्नोस्टिकमध्ये एखाद्या पर्टिक्युलर विषयामध्ये विद्यार्थी नापास का होत आहे याची कारणे शोधली जातात. तीनही ठीक आहे. आता समर्मेटिव्ह बघा, सारांशात्मक हा जे आहे मूल्यांकन हा बाह्य मूल्यांकन आहे, ठीक आहे. आपण फॉर्मेटिव्ह मूल्यांकन बघितलं तो काय आहे, आंतरिक आहे, अंतर्गत आहे. पण सारांशात्मक मूल्यांकन हा बाह्य मूल्यांकन आहे. आता समर्मेटिव्ह मूल्यांकन हे जे आहे त्यामध्ये <clears throat> कधी केला जातो? एंड ऑफ the session. या गोष्टीला काय करा, एंड ऑफ सेशन. ठीक, हा काय केला जातो, शेवटी केला जाणारा हा काय आहे, मूल्यांकन आहे. हा सुरुवातीला होणारा मूल्यांकन आहे का? सुरुवातीला होत आहे का? नाही. हा मध्यभागात होणारा इव्हॅल्युएशन आहे का? नाही. तर हा कोणत्या प्रकारचं इव्हॅल्युएशन आहे? शेवटी होणारा, एंड ऑफ the session. ठीक, हे मूल्यांकन परिणामावर लक्ष केंद्रित करतात, म्हणजे डायरेक्ट हे काय करतात, आपला परिणाम बघतात, रिझल्ट बघतात की आपण पास आहो की फेल आहो. आता पर्टिक्युलर आपला बारावीचा रिझल्ट धरा, ठीक, ट्वेल्थचा बोर्डचा रिझल्ट हा काय आहे, एक प्रकारचा समर्मेटिव्ह आहे, एंड ऑफ the session येणारा हा निकाल आहे. ठीक, सो फॉर्मेट सॉरी समर्मेटिव्ह मूल्यांकनामध्ये सहसा तोंडी अहवाल, प्रकल्प, लेखी परीक्षा, शिक्षक उत्पत्ती अंतर्गत मूल्यांकन समाविष्ट केले जातात. विद्यार्थ्यांना बघा ना, तोंडी अहवाल जे आपलं ओरल टेस्ट असते, एंड ऑफ the session असतं, प्रकल्प आपण एंड ऑफ the session देत असतो, लेखी परीक्षा आपण एंड ऑफ the session देत असतो. तर याद्वारे फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशनमध्ये काय केलं जातं, एखाद्या विद्यार्थ्यांचं किंवा सगळ्याच विद्यार्थ्यांचं इव्हॅल्युएशन केलं जातं. विद्यार्थी विद्यार्थी शिक्षणाचे उद्दिष्ट किती चांगल्या पद्धतीने पूर्ण झालेले आहे किंवा नाही हे माहीत करण्यासाठी हा हा जो इव्हॅल्युशन आहे ते होताना आपल्याला दिसून येते. सो या संपूर्ण इव्हॅल्युशनच्या प्रक्रियेमध्ये चार प्रकारच्या इव्हॅल्युशनाचा आपण अभ्यास केलेला. चार प्रकारचं मी तुम्हाला टाइप्स ऑफ इव्हॅल्युशन सांगितलेलं आहे. ठीक आहे. पहिलं म्हणजे प्लेसमेंट आहे. ठीक, प्लेसमेंट इव्हॅल्युशन. ठीक, हा काय आहे, एक प्रकारचं एंट्रन्स आहे. एंट्रन्स इन the sense आपण काय म्हणू शकतो, सुरुवात आहे. ठीक आहे. हा इव्हॅल्युशन असा आहे जे विद्यार्थ्यांचं सुरुवातीमध्येच होत असतो. ओके. सेकंडली मी तुम्हाला सांगितलेलं आहे सतत मूल्यांकन. आता याचं नावच सतत आहे तर हा इव्हॅल्युशन कसं होणार, नेहमी होणार. ठीक आहे. एखाद्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये होणारा हा काय आहे, इव्हॅल्युशन आहे. याचं सिरीज जसं एखाद्या चॅप्टरवर आपलं टेस्ट होतं, then unit आपल्याला टेस्टमध्ये दिली जाते, then आपण बघतो की आपलं सेमेस्टर होतं आणि बघा चॅप्टर नंतर आपलं इव्हॅल्युशन होणार, युनिट नंतर आपलं इव्हॅल्युशन होणार, समर एक्झाम नंतर आपलं इव्हॅल्युशन होणार. सो एक प्रकारचं हे काय आहे, रेग्युलर म्हणजे सतत चालणारा हा इव्हॅल्युशन आहे. यानंतर मी तुम्हाला निदान, आता हा निदान या शब्दाचाच अर्थ काय आहे, कारण आहे. सो एखाद्या विद्यार्थ्या जर पर्टिक्युलर सब्जेक्टमध्ये जर नापास होत आहे तर तो नापास का बरं होत आहे हे जाणून घेण्यासाठी जे मूल्यमापनाची पद्धत वापर केला जातं त्याला निदानात्मक मूल्यांकन असं म्हणतात, ज्यामध्ये विद्यार्थ्यांचं अपयशांचं किंवा पर्टिक्युलर सब्जेक्टमध्ये का विद्यार्थी फेल होत आहे हे जाणून घेतलं जातं. आणि लास्ट वन आहे आपलं समर्मेटिव्ह. ठीक आहे, समर्मेटिव्ह इव्हॅल्युशन. हा समर्मेटिव्ह इव्हॅल्युशन म्हणजे काय, end of the session, end of the session होतं. ठीक आहे, शेवटी जे इव्हॅल्युशन होतं ना त्याला म्हटलं जातं समर्मेटिव्ह इव्हॅल्युशन. सो अशा प्रकारचे चारही मूल्यमापनाचे प्रकार जे आहे ते आपण डिटेलमध्ये अध्ययन केलेलं आहे. याविषयी जर कोणतंही डाऊट्स असेल तर तुम्ही मला विचारू शकता. या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचं नवीन बॅच आपण सुरू करीत आहोत मंडेला. सो मंडेच्या बॅचला लवकरात लवकर जॉईन व्हा, जेणेकरून आपली जी महाराष्ट्र सेट एक्झाम आहे ते टार्गेट करण्यामध्ये कोणत्याही प्रकारचं आपल्याला अडचण येणार नाही. Hundred percent guaranteed sure shot आणि स्वतः आम्ही तुमच्याकडून याचं पूर्णतः तयारी करून घेणार आहोत. त्यामुळे सोमवारपासून आपली नवीन बॅच सुरू होत आहे, त्याला जॉईन करा. Thank you so much. Officials number दिलेले आहे, यावर कॉन्टॅक्ट करा.